नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात BHIMPRAHAR NEWS MARATHI. Shrirampur शहरात मुस्लिम तरुणाकडून मातंग समाजाच्या महिलेवर अत्याचार करून मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी धर्मांतर करण्याचे प्रकरण ताजे असतानाच श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर 2 मधील मातंग समाजाच्या महिलेस जिहादी प्रवृत्तीच्या तरुणाकडून जातीय शिवीगाळ करत विनयभंग करण्याची संतापजनक घटना पुन्हा घडली असून पाहूया या विषयाची अधिकची बातमी. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील वार्ड नंबर 2 मधील असणाऱ्या अहिल्यादेवी नगर येथील बजरंग चौक परिसरात राहणाऱ्या मातंग समाजाच्या महिलेस जिहादी प्रवृत्तीच्या तरुणाकडून विनयभंग करत जातीय शिवीगाळ करून पोलिसात तक्रार दाखल केल्यास जीवे मारण्याची धमकी देण्याची संतापजनक घटना घडली असून पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात आरोपी सलमान इरफान शेख, मुमताज इरफान शेख, अक्को व प्रवीण भाभी, राहणार वार्ड नंबर 2, बजरंग चौक यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023 नुसार 115/2, 351/2, 352 व अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे करत आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर घटनेतील आरोपी सलमान इरफान शेख याच्या विरुद्ध मागील काळातही ॲट्रॉसिटीनुसार गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असूनही त्यास पोलीस प्रशासनाकडून अटक झाली नसल्याने पोलीस प्रशासनाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून श्रीरामपूर शहरात मातंग समाजाच्या महिलेवर जिहादी प्रवृत्तीकडून अन्यायाचे सत्र वाढत असतानाच समाजाचे स्वयंघोषित नेते गप्प का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित झाला आहे. बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.